नमस्कार बंधू भगिनीनो, माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ बनवत असतो. यामध्ये मॉरल कथा, शैक्षणिक व दैनंदिन जीवन यांचा समावेश असतो. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसे नमूद करा. आजचा विषय आहे कर्ज–एक प्रगतीचे साधन, एक मृत्यूचा सापळा.
अव ऐकताय ना व? बोल, काय म्हणतेस? अव शेजारचं जोडपं फॉरेनला फिरायला चाललं या. अव ही लोक सारखं सारखं कसं काय फिरायला जात्या ती? अव त्यांच्याकडं एवढं सारं पैक आहे ती होय? अगं साऱ्या बँका त्यांच्याच आहेत की. म्हणजे ती बँकाचं मालक आहे ती होय? त्यांच्याकडं पैक छापायचं मशीन आहे होय? अव आपण पिन असलं एक मशीन आणूया का? अगं ये, तुझं डोकं बिकं फिरलंय का? काय झालं व? आपण पिन बक्कळ पैसे छापूया की. अगं ये, तुला काय बिनभाड्याच्या खोलीत हवा खायला जायचं आहे की काय? म्हणजे व तुरुंगाची हवा खायला जायचं आहे वय? अव पण आज पातूर त्यांना कसं काय तुरुंगात टाकलं नाही? अगं ते पैसे बिस काय बी छापत नाही ती. मग काय करत्या ती? अगं बँकेकडनं कर्ज घेत्या ती. म्हणजे कर्ज घेऊन जीवाची हौस करत्या ती होय? आपण पण जाऊया का फिरायला, जरा मजा करून येऊया की. इश्श, काय बी बोलताय वय. बरं जायचं झालं तर याला पैका हो. त्यात काय एवढं, आपण पण कर्ज काढूया की. मला बया जायचंच नाही फिरायला, नुसता जीवाला घोर. काय झालं ग? मला सारखं म्हणत असत्यास की आपण फिरायला कधी जायचं, आपण फिरायला कधी जायचं. आपण कर्ज काढून फिरायला जायचं नाही बघा, एकदा सांगून ठेवती हा, परत म्हणचाला सांगितलं नाही. का ग, काय झालं? इसरला होय? अव आपण पिन एकदा कर्ज काढलं होतं. अव त्या वक्ताला कर्जाचं याज भरून याज भरून जीव हैराण झाला होता. अव 20,000चं कर्ज फेडायला आपल्याला 10 वर्ष लागली होती. तूच म्हणायचीस की कर्ज काढल्या बिगार प्रगती होत नाही. अव म्हणाली होती की हे खरं आहे आणि हे पण खरं आहे. कर्जाचा समदा पैका प्रगती करायला वापरला पाहिजे ना मग. अव तो पैका फिरायला, घरात वस्तू खराई करायला वापरला तर प्रगती कशी होणार? अव दिसेदिस याज वाढून उलटा खड्डाच पडणार की. तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे बघ, कर्ज काढून प्रगती करता येते हे खरं आहे, पण ज्या कारणासाठी आपण कर्ज काढलं आहे त्याच्यासाठीच पैसा वापरायला लागतोया. जर तो पैका अन्यत्र वापरला तर मात्र कर्ज वाढत जाण्याची शक्यता निर्माण होतीया व हळूहळू कर्जाचा डोंगर निर्माण होतोया.
आणि जरी इकडं तिकडं हा पैका वापरला तरी पण आपलं तेवढं पैक येणार आहे ती याची खात्री पाहिजे बघा. म्हणजे तुला म्हणायचं तरी काय आहे? अहो आपलं 1 लाख रुपये यायचं आहे ती म्हटल्यावर 50-50 हजाराचं कर्ज काढलं तर चालतं या बघा. अहो जास्तीत जास्त लाखभर रुपयाचं कर्ज काढू, पण अहो 50,000 रुपये यायचं आहे ती आणि 5-6 लाखाचं कर्ज घेतलं तर कसं व्हायचं सांगा बघू. असं कर्ज लगेच फिटणार नाही. मला तर बया अशा कर्जाचं लई भ्या वाटतंय, घाबरायला होतंय बघा. अगं त्यात घाबरण्यासारखं हाय काय? अगं अशा कर्जाचं हप्तं पाडून घ्यायचं, 5-10 वर्षात हळूहळू फेडायचं. अव हे नोकरी करणाऱ्यासनी एक वेळ चालतं या, त्यांचं महिन्याला ठरलेलं पैक येत्या ती. अव निसर्गावर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं, सटरफटर नोकरी करणाऱ्यांचं काय? त्यांना असलं मोठं कर्ज फिटायला नाही जमायचं बघा. त्यांनी आपलं 10 हजारापर्यंतच कर्ज काढावं व त्यांनी लाखो रुपयाच्या कर्जाचा विचार बी करू नये बघा. तुझं अगदी बरोबर आहे बघ. म्हणजे काढलेलं कर्ज वेळेत फेडलं नाही तर व्याजावर व्याज, व्याजावर व्याज वाढत जातं या आणि हळूहळू ते आवाक्या बाहेर जातं या, असंच ना? अहो अगदी बरोबर म्हणला बघा. अहो हा तर निस्ता जीवाला घोर लागून राहतो या. अहो खाल्लेलं अन्न पण गोड लागत नाही बघा. म्हणूनच पूर्वीची लोक म्हणायची बघा. काय म्हणायची ग? अहो तेच ते की सण करून ऋण काढू नये. अगं तसं नाही ग, याला ऋण काढून सण करू नये असं म्हणतात. अहो तेच ते, कर्ज काढून चैनीच्या वस्तू घ्यायला नको, फिरायला जायला नको, मोठ्या थाटामाटात लगीन, डोहाळं जेवण, बारस असलं काय बी करायला नको बघा. अहो ते काय म्हणतात की हंतरून पाहून पाय पसरायला पाहिजे, नाहीतर बुडत्याचा पाय खोलातच जातोया की. अगं कधी कधी कर्ज बुडत्याला काडीचा आधारही ठरतंय, हे विसरून चालणार नाही. तुमचं अगदी बरोबर आहे बघा. पण यासाठी मोठी महत्वाकांक्षा मनी बाळगून हिमतीनं, चिकाटीनं, निश्चयानं, तहान भूक इसरून दिस व रात काबाड कष्ट करून शान असल्या संकटाचा सामना करायला लागतोया, तवा कुठं यश येतंय बघा. म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का, घेतलेल्या कर्जाच्या मदतीने प्रबळ इच्छाशक्ती, निश्चय, सातत्यपूर्ण व नियोजनपूर्वक मेहनत करून फिनिक्स पक्षाप्रमाणे झेप घेऊन प्रगती साधायला हवी. हा तेच ते, अगदी बरोबर आहे बघा. जर तुम्ही म्हणत असाल तर प्रगती करायला आपण पिन कर्ज घेऊया, पण फिरायला जायला अजिबात नाही बघा. माझ्या एक गोष्ट लक्षात यायला लागल्या बघा.
कोणती गोष्ट ग? अव तेच की आपलं शेजारी 4-2 वर्षांनी जागा नाही तर रान का ऐकत्या ती? का ग? अव शेताची मशागत करायला, लागवड घालायला, पाईपलाईन करायला, पोरं शिकवायला म्हणून कर्ज काढत्या ती. आणि त्यातला निम्मा अर्धा पैका फिरायला, चैनी करायला खर्च त्यात. आणि रानात अंग मोडून काम पण करत नाही ती. मग पीक पाणी चांगलं येत नाही आणि मग कर्जाचा हप्ता फिटत नाहीत आणि कर्ज वाढतच जातं या. अगं मग त्याचा जागा नाही तर शेत विकण्याशी काय संबंध आहे? अव पैक भरलं नाही तर बँकेची जप्ती येत्या नव. मग ती जप्ती थांबवाय पाय काय तर इकल्या बिगार पैका कुठून येणार? अगं आजकाल बरंच नोकरदार, व्यापारी, कारखानदार सुद्धा चंगळवादी वागणुकीमुळे व योग्य आर्थिक नियोजनाच्या अभावामुळं कर्जाच्या सापळात सापडत्या ती बघ. मग कधी कधी बँकेचं हप्ता थटत्यात. मग व अशी सावकार लोक काय करत्या ती? काय करणार? जागा, घर नाहीतर जी काय मालमत्ता आहे ती इकत्या ती. आणि यातलं काय बी नसलं तर गाव सोडून नाहीतर देश सोडून पळून जात्या ती. अगं डोक्यावर कर्जाचा डोंबाळा असल्यामुळं, ताणतणाव वाढल्यामुळं लाखो लोक अटॅकनं मरताना सुद्धा दिसत आहेत. अगं एखादं दुसरं आत्महत्या पण करताना दिसत आहे बघ. अव असं वाईट वंगाळ काय बी बोलू नका. अगं मी काय पदरच बोलतोय होय? खरं तेच बोलतोय की. समद्याना माझे हात जोडून विनंती हाय बघा. अव कर्ज काढा, पण ते आपल्याला फेडायला जमल असं काढा. तुम्हाला प्रगती करायची आहे ना मग पहिलं कर्ज फेडा आणि दुसरं काढा. मोठी स्वप्न बघा, स्वप्न बघू नका असं कोण म्हणत्या ती. तुमची प्रगती करण्यासाठी कर्ज फिटेस्तवड थोडा वायफळ खर्च टाळा की. हॉटेलिंग, फिरायला जायचं, वाढदिवसाच्या पार्ट्या करायच्या, फॅशनेबल कपडे खरेदी करायचं, शोच्या वस्तू आणायच्या, असं काय बाय करू नका. थोडं मनावर लगाम घाला आणि असं केलात तर तुमचं कर्ज पटदिशी फिटून जाईल आणि लवकरच तुम्ही या कर्जाच्या डोंबाळ्यातून रिकामे व्हाल व तुमची प्रगती होऊन तुम्हाला सुखाचे दिवस येतील. आणि जर का या सर्वावर उधळपट्टी करत राहिलात तर कर्ज वाढतच जाईल आणि वाढत्या कर्जामुळं गळ्याभोवती फास आवळला जाईल. म्हणून असं काही बी करू नका. आत्महत्येचा विचार बी मनात येईल असं वागू नका. म्हणतात नव, शिर सलामत तो पगडी 50.
माझ्यासारख्या भाबड्या बाईचं एवढं ऐकाल ना मग? तुम्हीच ठरवा, कर्ज काढून प्रगती करायची का गळ्याभोवती फास आवळून घ्यायचा? शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकल्याबद्दल आभारी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.